कॉस्ट्यूमचा आणि विजयकुमार काशीद ब्ल्यू कॉस्ट्यूममध्ये एकोणऐंशी किलो वजन गट धाराशिव जिल्हा निवड चाचणी कोण करणार नेतृत्व? यातला विजय पैलवान कुणाल देवकर बरोबर दोन हात करेल फायनलमध्ये. कुणाल देवकर हे फायनलमध्ये पोहोचलेले आहेत. प्रमुख उपस्थिती आजच्या या कुस्ती स्पर्धेसाठी आमदार सुजित सिंग ठाकूर साहेब, भाजप प्रदेश सरचिटणीस हे उपस्थित राहणार आहेत. धनंजय दादा सावंत उपाध्यक्ष धाराशिव जिल्हा परिषद हेही संध्याकाळच्या सत्रामध्ये उपस्थित राहणार आहेत. संजय नाना गाढवे गटनेते भूम, सन्मान्य आमदार विक्रांत राजे पाटील युवा मोर्चा महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष, अशी दिग्गज माणसं संध्याकाळच्या सत्रामध्ये अरविंद बाप्पांनी या मैदानासाठी या स्पर्धेसाठी पाचारण केलेले आहेत. त्यांना निमंत्रण दिलेलं आहे आणि ते येणार आहेत.
दगडू मामा, दगडू मामा धर्माना इकडे या.
परांड्यामध्ये एक फार मोठं मैदान सुजित सिंग ठाकूर साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं झालं होतं. प्रवीण दरेकर साहेब आले होते, देवकते देवकरे सर देवकते सर आणि मी तिथं होतो.
ना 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 धर्माना या.
अरविंद बाप्पाचं नियोजन तिथंही नेटकं चाललेलं होतं. त्यांना जागा आहे तिथं एक
या की मामा, या की दगडू मामा, अहो या हो, ही तर यायला काय नुसतं.
गॉडफादर एखादा नेता असला की सर्वांगीण विकास होतो.
दत्तू तात्या जगताप्यांना विनंती, आपण आत या, तात्या आत या, या की तात्या या इकडे या या. ज्ञानबा अण्णा पाटील आले, त्यांना विनंती, अण्णा तुम्ही इकडे या, अण्णा दत्तात्या तुम्ही आत या, कुस्ती लावायची तेवढी यात. काय कुस्ती लावायची काय
सरनोबत पैलवान रेड कास्टोमध्ये राहतील आणि ठवरे पैलवान ब्ल्यू कास्टोमध्ये. जिल्ह्याचं नेतृत्व करून मेडल मारण्याची ताकद असणारी नावं काही क्षणामध्ये मॅट विभागावरती येतील. पठाण पैलवान रेड कास्टोमध्ये आणि विजय घोगरे ब्ल्यू कास्टोमध्ये.
हां हां थांबा एक. हॅलो, चौऱ्याहत्तर किलो ना? राजभाऊ देवकते, बाळासाहेब पडगण आणि बालाजी बुरुंगे एन एस कुस्ती कोच यांच्याकडे एक तालीम संघाकडे एक ऑब्जेक्शन आलेलं आहे. त्यांचा निर्णय दोन्ही पैलवान समोर बोलून त्यांनी घ्यावा.
ज्या ऑब्जेक्शनसाठी ज्या पैलवानावरती ऑब्जेक्शन आलंय त्यांनी त्याचं ओळखपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड या तिन्ही. हा आता थांबा तुम्ही. बाळासाहेब भाऊ पडगण आणि बालाजी सरांकडं हे तिन्ही कागदपत्र आपण पोच करायचे आहेत, त्यावर निर्णय होईल. रोज ही माणसं फिरणारे आहेत, रोज सगळ्यांना कुस्ती माहिती आहे, कोण कोणत्या गावचा आहे, कुठं राहतोय, घराच्या तोंडासहित सांगताल तुमच्या घराचं तोंड पूर्वेला आहे का पश्चिमेला आहे. त्यामुळं कुणी अडचणी करू नका. बाहेरचं ना गावातलं लिहून घ्या, म्हणजे ती नावं बोलून हे करा. पुन्हा संध्याकाळी एका सुद्धा नाही बघा, पुन्हा कुठं करायचं असं आहे काय?
झिरो चार असा गुणफलक आहे. मध्यंतर संपलेला आहे. भूमचा करण शून्य आणि परांड्याचा विजयराज काशीद हे चार गुणांनी आघाडीवरती आहेत. अजून
युवराज सोनवणे आहे का इथं? युवराज युवराज सोनवणे आहे का इथं?
अडीच मिनिटाची कुस्ती आहे.
मॅटच्या खालची माती त्यांना उपलब्ध करून दिली, त्याचे मनपूर्वक आभार आहेत. आणि
काय
ज्यांनी रात्रीची भाजी अगदी सुंदर अशी बनवली, चरचर नाही, खरट नाही, जास्त तिखट नाही, अशी जे बनवणारी मंडळी त्यांनाही बोलवा.
संध्याकाळच्या सत्रामध्ये पाहुणे म्हणून संताजी काका चालुक्य पाटील, जिल्हाध्यक्ष भाजपा, सन्मान्य मिलिंद पाटील भाजपा नेते, दत्ताभाऊ कुलकर्णी भाजपाचे नेते, दत्तांना साळुंके सभापती धाराशिव असे दिग्गज माणसं संध्याकाळी उपस्थित होणार आहेत.
विकास मामा रगडे, विकास विशालाप्पा, कुस्त्या बघताना सगळं माणसं तहानभूक विसरून जात्यात. जरा पंचांसाठी नाश्त्याची चहाची सोय करा, पाहुण्यांसाठी चहाची सोय करा, नाश्त्यांची सोय करा. ते हलगीवाली बी उपाशीच आहेत अजून, त्यांनाही नाश्ता द्या.
नाश्ता भरपूर आहे. हलगीवाले तिकडे जावा, पोहे खावा, उपीट खावा, अंडी खावा, दूध प्या. हलगी वाजवायला गेल्यानंतर कुठेही मावा खाऊ नका, गुटखा खाऊ नका, विमा खाऊ नका, माणिकचंद खाऊ नका, विमल खाऊ नका. स्वतःचं कॅन्सरपासून रक्षण करा. शरीराला, जठराला तुमच्या लाळेची गरज आहे. लाळ जर शरीरात नसल तर जठार हे शरीराला सर्वात मोठं अवयव काम देणारं हे असफल ठरू शकतं. त्यामुळे जठराला लाळेची गरज फार असते. लाळ प्रत्येक अवयवाला किंमत आहे. नाक नसेल तर श्वासोश्वास बंद. कोरोनाच्या काळात श्वासोश्वास घ्यायला मिळत होता, महिना महिना अगदी बाथरूममध्ये जावा तिथं सुद्धा वास येत नव्हता. सुगंध गुलाबाच्या फुलाकडे जावा, कोरोना झाला त्याला वासच मिळत नव्हता. तुम्ही कितीही जावा, कान नसल तर एक अवयव नसल तर किती रातभर वाचली गीता काही कळणार नाही. तुम्हाला जीभ नसेल तर कशाची चव कळणार नाही. त्या तुमच्या समोर आता चवीचं महत्त्व सांगितलं, आचार्यांचं कौतुक केलं, त्या आचार्यांनी सुंदर भोजन केले, पण जीभ चव देत नसेल तर काय करायचं आहे हो? संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कॉस्ट्यूमचा पैलवान विजयकुमार काशीद हे.